आणि आता डायरेक्ट जातलो असो चंद्रावर. <laughs> नमस्कार मंडळी, मी अंकुश कोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी ना, आज 2 मार्च असा आणि आज आमची आंगणेवाडीची जत्रा असा. तर मी जात असते आंगणेवाडीच्या जत्रेक. तर माझ्यासोबत असा माझा मावशीचा मुलगा असा. तर आम्ही जातो. तर तुमका पण दाखवतोय आंगणेवाडीची जत्रा नक्की काय असतं ना ती या व्हिडिओ तुमका दाखवतले असेल. तर त्याच्या आधी चॅनलवर कोण नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. मास्क पण माझ्यासोबत घेतला असेल, कारण कसं विषय हा, लय भाविक असतात, गर्दी खूप असतात आणि लय लांब लांबसून येतात भाविक, त्याच्यामुळे आपली काळजी आपण घेतलेली बरी असता. तर जाऊया आपण डायरेक्ट जत्रेक. खूप मजा येते या ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर जाऊया, चला.
या जत्रेक ना खतरनाक ट्रॉफिक असता. आता बघूया या ट्रॉफिक मधून कधी बाहेर पडतो ते.
हय लावया.
पुढे घेऊन जाऊया आणि पाठी येऊया वाटल्या.
हो, मोठं सकाळ.
मोठं काय.
तर मंडळींनो, गाडी तर आम्ही पार्क केलं असो आणि आता हैना चलत जातलो असो पुढे. तर पहिला आधी ना देवीचं दर्शन घेतलो, त्याच्यानंतर मग बाकी सगळा फिरतलो असो. तर चला जाऊया, पहिलं दर्शन घेऊ. या जत्रेक ना स्पेशल आकर्षण असं म्हणा गेला ना तर 1.5 टनाचो रेडो हा आणि 6 किलोचो कोंबो हा, तो पण मी तुमका दाखवतले असे. आता आपण ना मंदिराच्या बरोबर बाजूक पोचलो असो आणि ही गर्दी बघा भाविकांची. आणि ह्या मंदिर असा आई भराडी देवीचा. तर आता आम्ही आतमध्ये जाऊन मुखदर्शन घेतलं असो. आणि लाईन पण बघा भाविकांची वरसून ती बघा गेली या दर्शनाक. तर आता मुखदर्शन घेऊ आम्ही आतमध्ये जातो. झुंबर बघा मस्त लावलेली या, भारी वाटता झुंबरा. आणि आता आम्ही ना वरती असो मंदिराच्या आणि खालच्या साईडने पण हे बघा दर्शनासाठी लाईनी लागलेली असत हे बघा. आणि सजावट पण मस्त केलेली आहे मंदिराची. आणि या साईडला पण ना दर्शनाची लाईनी लागलेली असत हे बघा, गर्दी खूप असा. आणि विद्युत रोषणाई पण बघा भारी केल्यानी या, मस्त वाटता. अजून जास्त काळोख नाही झालो पण भारी वाटता विद्युत रोषणाई बघून.
तर मंडळींनो ना देवीचं दर्शन लवकर व्हाय असत ना तर वरच्या साईडने यावा मुखदर्शनाक, हैसून ना मुखदर्शन होता. तर जास्त गर्दी नसतं या साईडला, वरच्या साईडला, त्याच्यामुळे लगेच होऊन जाता दर्शन. तर मंडळींनो ना मुखदर्शन तर झाला, तर आता आम्ही जत्रा फिरतलो असो. तर जाऊया आपण जत्रा फिराक, पण आधी प्रसादी घेतलो, तर प्रसादी घेऊया, त्याच्यानंतर जाऊया आपण खाली डायरेक्ट.
या साईडला ना प्रसादी वाटप असा, तर प्रसादी घेऊया देवीची आधी.
तर मंडळींनो ना दर्शन तर आपण घेतलं असो, तर याच्यानंतर आपला जत्रेतला दुसरा मोस्ट इम्पॉर्टंट काम म्हणजे नाश्ता. तर आता मी नाश्ता करू जातलो असो, तर चला नाश्ता करूया. फायनली आपला नाश्ता इला असा, तर खाऊया मस्तपैकी. नाश्ता करून आम्ही बाहेर इलो ना तवसर आमका ऑल इंडिया स्पेशल भेल दिसली, तर म्हटला भेल पण टेस्ट करून बघूया. तर आम्ही आता भेल घेतलो आणि शेवपुरी पण जरा घेतलो, बघूया खाऊन आली. तर मंडळींनो ना लपडा असा आला की शेवपुरी आणि भेल खाऊन आमचं मन भराक नाही, त्याच्यामुळे आता आम्ही इलो भजी आणि चाय पिऊ. तर चाय आणि भजी खाऊया, तर तुम्ही पण येवा चाय आणि भजी खाऊ.
भाई गरम आहे ना? एक चहा घेऊ अजून. पाणी माहिती तुका? होय, माझ्याकडे पण सुट्टे नाहीत.
तर भजी तर खाऊन झाली, आता म्हटलं सोडो पिऊया, तर आता सोडो पितलो. तर येवा तुम्ही पण सोडो पिऊक. आता मस्त खाऊन पिऊन झाला, तर आता इलो गेम खेळाक असो, तर आता गेम खेळतलो असो, तर चला गेम खेळूया. तर मंडळीनू आमका काय भेटाक नाही हा, गेले 50 रुपये फुकटच आमचे. तर आता आम्ही जातो पुढचो गेम खेळाक, तर चला पुढे जाऊया.
आणि हय पण काय आमका भेटाक नाही. तर आता आम्ही जातो असं पुढे. तर आता हय बघूया आमका काय भेटता काय.
किती आले सांग? 11 झाले. 11 आणि 2 13 झाले. किती आले? अबे काय येताला बास्केट. अरे वो मग देतो ना. गव्या आता.
मग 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 देता देता.
तर फायनली आमका मग तरी भेटलो हा या गेममध्ये.
अजून एक घे. ओय और एक दे ना. इधर पकड. तू घेतो?
अरे येणार नाही.
अबे एवढा वरडा पडला. तू एक मारतो की मीच सगळे मारतो ना. काय गावताला बॅट घ्यायची आपण. हो सगळा पडा गोया, एक पण नाही पडलो तर बघ मग. अबे एक तरी ग्लास पाडाचा.
तर समोर बघा पाळणे असत आणि त्याच्या पाळण्याच्या बाजूकच ना मौत का कुवा ह्या बघा समोरच हे बघा हया. तर चला जाऊया आपण पुढे पुढे, बघूया अजून काय काय आता. आणि पब्लिक पण बघा कसला खचाखच भरलेला आता, गर्दी जबरदस्त हा. तर आता ना आम्ही या पाळण्यात बसलेलो असो.
तर मंडळी आता आम्ही बसलो असो पाळण्यात आणि आता डायरेक्ट जातलो असो चंद्रावर.
अगा
बघा वरना सीन बघा काय आता जत्रेचो.
तुझे मोबाईल सापड बाबा.
तर आता आम्ही दुकानात फिरतलो असो, तर बघूया काय घेण्यासारखे वाटलं ना तर घेतलो. तर चला दुकानात फिरूया. घालूचा काय त्याच्यात?
माचीस घालता तो. काय कमी नाही काय? Thank you. किती रुपये? हे तुका होया.
ह्यो ना नुसतो बंदुकेच घेता, ह्याचा काय नक्की चालला आताच मला कळणार नाही हा.
बंदूक आहे बंदूक.
भूषण शेलार सचिन मराठे, भूषण शेलार सचिन मराठे, आपण जर कुठे असाल तर आपले नातेवाईक आमच्या स्वागत कक्षासमोर वाट पाहत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. उत्सव या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे आणि आता या ठिकाणी.
तर मंडळींनो ना सुलभ स्वच्छतागृह यंदाच आग्ने मंडळींनी ना मोठा बांधलेनी हा, म्हणजे ॲट अ टाइम 50 लोक जातील असा बांधलेला. पायनॅपल एक पायनॅपल
ए एक मँगो दे माकडा.
पायनॅपल
मस्त लागता.
दे पटकन, भूक लागली. तर मंडळींनो ना आता आम्ही या जत्रेक स्पेशल असा ठेवलेला प्रमुख आकर्षण बघू जातो, ता म्हणजे रेडो 1.5 टनाचो आणि कोंबो 6 किलोचो. कृषी मेळावा पण आयोजित केलेलो आहे, तर तुमका वेगवेगळे स्टॉल पण बघूक भेटतले. तर चला जाऊया आतमध्ये.
ह्यो बघा 1.5 टनाचो रेडो मस्तपैकी बसलो हा वारो खायत. केदो हा बघा. तर आता ना तुमका 6 किलोचो कोंबो दाखवतोय, बारामतीवरनं आणलेलो हा त्याका. तर ह्यो बघा समोरच हा आपल्या पिंजऱ्यात रवलो हा. तर मंडळींनो आता आम्ही जातो असो सशांच्या शॉपमध्ये. तर चला ससे बघूया आपण आता.
किती रुपये ते?
हे 1000 रुपये जोडी.
1000 रुपये जोडी, कुठची पण की एकच
हे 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 यातले.
त्यातले. आणि यात कसे असतात?
हे 1500 रुपये जोडी. जर तुम्ही घेणार असाल तर प्राईस कमी होईल थोडीफार.
हा
काय फरक आहे त्याच्यात आणि ह्याच्यात?
ते एक महिन्याचं आहे, हे 2 महिन्याचं आहे.
त्याचा लाईफ किती असतं?
ते 1000, हे 1500. काय
लाईफ किती असतं?
7 ते 10 वर्ष.
कसं आहे पिंजरो?
पिंजरा 400 रुपये.
400 रुपये पिंजरो.
सेमच आहे. हे पण आहे.
ते काय आहे?
हे असं लेंडी आहे सशांची आणि मूत्र युरिन आहे.
हा
काय?
Urine urine.
Urine.
आपण ऑइली बी हात लावतो ना म्हणून.
हा हा
युट्यूब चॅनलला टाकायचं आहे.
हा Mr.Branded Malvani,
कुठचा चॅनल आहे? Mr.Branded Malvani.
Branded Malvani.
हा हा आलाय, लकी लकी आलाय.
हा हो लकी दिसलेला. तर मंडळींना ना बऱ्यापैकी आम्ही जत्रा फिरला असो. तर आता आमचो परतीचो प्रवास, तर खाजा घेतलो आणि आता ना निघतलो असो घराक जाऊक. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तर नक्की माका कॉमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल ना तर सबस्क्राईब करू विसरू नको. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
देवा.